Chandrapur महापालिकेमधील वादावर अखेरीस पडदा पडला असून तिथे महापौर कोण होणार याबाबतचा निर्णय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ घेणार असल्याचे काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. चंद्रपुरात 5 वर्ष काँग्रेसचा महापौर असणार, सगळ्यांचे समाधान होईल असा निर्णय काँग्रेस घेणार असं सांगत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणाला पूर्णविराम दिलाय.
चंद्रपूर महानगरपालिकेवर किती कोणी बोंबलू देत, किती कोणीही ओरडू देत, त्यांच्या गळ्याचे नसा फाटतपर्यंत ओरडू देत, पण काँग्रेसचाच महापौर चंद्रपूर महानगरपालिकेवर बसेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मतभेदाचं सोडून द्या, समजातून गैरसमजातून मतभेद होत असतात, अनेक पक्षामध्ये होत असतात. त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये उभी दरी पडली, पण त्यावर कोणी बोलत नाहीत. जोरगेवार वर्सेस मुनगंटीवार सगळ्यांनी बघितलं, त्यांचेही नगरसेवक वेगळे वेगळे आहेत. त्यामुळे आम्हाला त्यावर कोणाच्या याच्यावर पाळायची गरज नाही. आणि आम्ही सर्व अधिकार मी प्रदेशाध्यक्षांच्याकडे दिलेला आहे. प्रदेशाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे, कोणाला महापौर करायचा, कोणाला उपमहापौर करायचं, हे सर्व निर्णय मी सांगितलं आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही ते निर्णय घ्या आणि महानगरपालिकेमध्ये सत्ता आपल्याला बसवायची.